काय करणार आहोत? पापड तयार आहेत आपले जाऊन, आपलं भात पण होतोय. वरणाला फोडणी देऊ. बघा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता तयार आहे. वरणामध्ये फोडणी घालायला. बघा, आपण तुपाची फोडणी घालणार. ज्याला तूप खायला आवडत नाही त्याच्यासाठी बरं का हे सर्व. बघा, लसूण झाला, कढीपत्ता टाकला, आता टमाटे टाकलेले आहे. बघा, आता झाले ना आपले टोमॅटो कसे झाले, लाल झाले. मस्त तूप सुटलं. आता टाकू. वरण. थोडं पातळ टाकू. बघा, टोमॅटो मस्त रंग आला, झालं आपलं वरण तयार. चला या जेवायला.